आणि तुम्ही येयल्या बद्दल ह्या गणपतीच्या फुडा सजो दीत बाय तुका तुमचे सौभाग्यवचे सौभाग्य दिवचे आयुष्य दिवचे आरोग्य दिवचे असे हा मागतं आणि हे प्रदान करता आनी केन्नाच तूं आई बाबा सोडू नका हां तू पण बरो पूण हे कोण तरी सांगायचे असतं तुजी आई पयली पहिली तुजी कोण आसा तसं दोन एकूण असता माझून घ्या माझ्या हिने ते केला सगळ्यांना बरे धन्यवाद श्री महागणपते की जय जय नाही आयुष्य कोणत्या आज अंजुना अंजुणा आईले आणि माझं एक भेट आणि सत्कार कसं केला खरं म्हणजे हा अंजुना असं कसे दिसूकच ना <laughs> अंजुनाच्या वातावरणात माझ्या घरा पवला असं दिसले आणि तुम्हाला पळवून खरंच म्हणजे माझी आजी आणि आज्याचे याद आली माझी आजी शिवोले सगळे जण माई म्हणताले माई मग सगळ्यां बरी करताली ती आणि बाप्पा बाप्पाचे विचार घेऊन सगळे लोक आमच्या गावातले